शिवसेना अमरावती शहर सक्कसाथ चौक मित्रमंडळी यांच्यातर्फे दहावी एस एस सी व बारावी एच एस सीमधील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. दहावी एस एस सी बोर्डमध्ये घवघवीत यश मिळवून गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये कनक गिरधारीलाल चिरानिया नव्याण्णव पॉईंट सात टक्के, ऋषी सीमे श्रॉफ शहाण्णव टक्के, डिंपल देवीलालजी उपाध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के, श्रावणी योगेश पंचवटे एक्क्याण्णव टक्के, सारंगी विनोद कपिले नव्वद टक्के, तृप्ती रमेश गुरमाळे शहाऐंशी टक्के, हिमांशू संजय अग्रवाल पंच्याऐंशी टक्के, नकुल रामजी शर्मा त्र्याऐंशी टक्के, विधी शीतलाताई गंधाळे ब्याऐंशी टक्के, कृष्णाई नितीनजी गोमेकर ऐंशी टक्के, रक्षा जुगलजी पांडे अठ्याहत्तर टक्के, विधानपत्रे शहात्तर टक्के, कावेरी सूर्यवंशी सत्तर टक्के यांचा दहावीमध्ये तर बारावीमध्ये सानिका प्रमोद गायकी चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के, राजेश्वरी राजूजी हेरे सत्याऐंशी टक्के, रिया सचिन पारेख ब्याऐंशी टक्के, खुशी राजेंद्र मरोळकर या गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गोडतोंड केले. मुलांच्या भरभरून मिळालेल्या यशामागे पालकांची सुद्धा मेहनत असतेच, म्हणून विद्यार्थ्यांसोबत पालकांचे सुद्धा अभिनंदन व्हावे म्हणून प्रत्येकाच्या घरी जाऊन आईवडिलांसोबत मुलांचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना शहर प्रमुख, माजी विरोधी पक्षनेता, गटनेता, नगरसेवक प्रवीण हरमकर, प्रमोद वानखडे, गोविंद दायमा, संदीप मानेकर, मनीष रामावत, निकेश शर्मा, रमेश गुरमाळे, जुगल दवे, उमेश केडिया, रुपेश आलेकर, दादा शर्मा, राजू हेरे, मनोज सेवक, गोपाल आसोपा, संजय पुरवार, मनोज मानिकपुरे, प्रवीण मानिकपुरे, आनंद राठी, राजेश शर्मा, संजय गव्हाणे, सतीश शिरभाते, आशिष आसोपा यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.